आनंद आला त्याच्यामध्ये की खूप खूप असं वाटलं की दिवसभराचे क्षण आम्ही इथे खूप आनंदात घालवले.
इकडे तुम्ही कोकणातलो महोत्सव असा, समुद्र किनारी असा, तर अर्थातच समुद्र किनाऱ्यावर जे तुमका सी फूड्स असत ते सगळे हय खाऊक मिळतले. ताई सांग आज काय काय असं आपल्याकडे?
तिसरे सुकरे मसुका मसाला, गोलमा चटणी, कालवा सार, एक चपाती, दोन भाकर, एक भाकरी राईस आणि सोलकढी.
कोळंबी असत, खेकडे असत, कालवा असत, कालवाचा सार असा, गोलमो असा.
खेकडे असतात, ग्रेव्ही, खेकडा ग्रेव्ही.
तुम्ही फक्त ऑर्डर दियत जावा हयसर. ही बघा ताई लगेच लूक लागली असा. येवा पटापट आपली ऑर्डर करा आणि मस्त चव घ्या आमच्या खाद्य महोत्सवाची.
या ठिकाणी मस्तपैकी तुफान गर्दी अशी झालेली आहे आणि मस्तपैकी खवय्ये जे तुटानच पडलेले आहेत.
परंतु पर्यटकांच्या दृष्टीनं आणि खास करून शहरी पर्यटकांच्या दृष्टीनं त्यांना असलं कधी काय बघायलाच मिळत नाही, कारण त्यांच्या दरवाज्यात मासे येतात. त्यामुळे मासे प्रत्यक्षामध्ये होडीतून उतरून लिलावाच्या ठिकाणी येतात. ही एक अनुपम अशी दाखवण्यासारखी गोष्ट आहे. अशा.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीच या lifekokanatli यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोकणातील पारंपरिक पद्धती, सण उत्सव, खाद्य संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही मागे तारामुंबरी खाडी किनारी बांगडा फिश महोत्सव बघितला तर आज आपण देवगड तालुक्यातील मळई खाडी किनारी जाणार आणि थंय Shellfish म्हणजे कालवा, तसरे, मुळे आणि चिंगळा असो ह्या म्हणजे जे खाडी किनारी मिळणारे मासे आहेत त्याचा आज महोत्सव आहे आणि त्या खाडी किनारी मळईच्या खाडी किनारी आपण जाणार आहोत. आणि तिकडे तर बांगडा फिश महोत्सवाला तुम्ही मित्रांनो चांगलो प्रतिसाद दिलात तो या Shellfish महोत्सवात देखील तुम्ही चांगलो प्रतिसाद द्यावा आणि माझ्यासोबत तुम्ही येवा, कारण हे तसरे, मुळे, बांगडे, खेकडे आणि परत म्हणतात ना चिंगळा, चिंगळा हे म्हटल्यावर तुमका तोंडाक मुळात पाणी येईल असतात. तर मित्रांनो, ह्या महोत्सवात आम्ही जातो, तुम्ही घराकडे राहू नका. घराकडे राहला असं तकडचं तुमका सगळं ह्यो अस्वाद चुकतलो. तर तुम्ही माझ्यासोबत येऊ का खाडी किनारी मळईच्या. तर चला माझ्यासोबत आज यशा आणि श्रिया, तर ते बघा दोघे देखील तयार झाले. तर आम्ही कसलाही विचार न करता तुम्ही माझ्यासोबत येवा आणि या Shellfish महोत्सवाचा आनंद घ्यावा. आणि ही हळूहळू आता लोक येऊक सुरुवात झालेली आहेत आणि त्यानंतर या महोत्सवात खऱ्या अर्थाने एक आनंद येणार आहे. हळूहळू आता पर्यटक येऊक सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर मग आपल्या बघ्या कसो ह्यो महोत्सव असतलो, काय काय खाऊक मिळतलं आपल्या का, या सगळं आपण आनंद घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आणि या महोत्सवात सहभागी होऊया.
मळई खाडी किनाऱ्याला ह्या गावातील ग्रामस्थाने बघा मस्तपैकी हे डॉल्फिन बनवल्याने आणि त्याच्यावर लिहिलेला मळई महोत्सव. तर मित्रांनो ह्या मळई महोत्सवाचा ह्याच एक आकर्षण दिसतला आणि या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांका बोटीची देखील व्यवस्था केलेली आहे. तर मस्तपैकी हे बघा 3-4 बोटी आहेत आणि त्यांका पर्यटकांची देखील काळजी घेतलेली आहे, म्हणजे त्यांका लाईफ जॅकेट देखील व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी आपला जो सागर आहे त्याची देखील नौका मस्तपैकी सजवलेली आहे. आता आपण सागरच्या देखील नौकेतून नौका विहार करण्यासाठी जाणार आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपण जे आपल्या बोटीमध्ये आहात त्यांका आपण विचारणार आहोत ह्यो आनंद कसो वाटलो. तर त्यांका
खूप छान वाटली बोटीतनं जाऊन आलो. खूप रात्रीच्या वेळात बोटीतनं लाईटीचा उजेड होता आणि एवढा आनंद आला त्याच्यामध्ये की खूप खूप असं वाटलं की दिवसभराचे क्षण आम्ही इथे खूप आनंदात घालवले, असा आनंद आला.
पण ह्या मळईच्या लोकांनी जो ह्या आयोजन केलं तर कसा वाटला तुमका?
खूप छान, खूप छान, खूप छान. म्हणजे असं परत यावं, दिवसाचं बघावं, हे किती छान केलं आहे इथे वाळूचं हे सर्व साकारून इथे जे पर्यटक लोक थांबलेत, खूप छान. म्हणजे गोव्यासारखा जरा अनुभव येतो आहे इथे, असं छान सजवलं आहे इथल्या लोकांनी. खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं सोपं आहे.
आणि कोकणात इल्यावर ह्यो रामघाट सगळं तुम्ही बघितलं असाल तर हकडे सगळीकडे मस्तपैकी टोप बीप शिजान तयार हत आणि हकडे काय काय भाकरे भाजतात, कोण मस्तपैकी हय तांदळाचे भाकरे थापतात, तर कोण मच्छी भाजतात, असा विविध सगळा काय चालू हा. महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित हा. तर चला मित्रांनो, आपण त्यांच्या या स्वयंपाक घरात जाऊया आणि त्यांच्यावर आपण पण चार भाकरे थापून याचा प्रयत्न करूया. पण थापू घेऊची नाही, हय मारा बायको मला धकडे घराकडे नाही थापणार, थंय काही थापू गेला असता. मित्रांनो तसा काय मी थापणार नाही, त्यांच्यावर फक्त एक मजा घेणार आहे आणि ते कसं काय थापतात ते बघतोय आणि त्यानंतर मग तुमका नंतर खाताना भेटतंय. तर चला आपण त्यांच्या स्वयंपाक घरात जाऊन एक वेगळा आनंद घेऊया.
मासे खावचे झाले आणि तसरे खातलो, मुळे खातलो, कालवा खातलो, सगळा काय खातलो, पण त्याच्यावर खाऊक तर भाकरी लागतलीच ना. तर लागती खाण्यासाठी आता आपण भाकरे वाचतो त्या काकीकडे येलो आणि मस्तपैकी बघा भाकरे एकदम चुलीवरचे भाकरे खाऊक मिळतले, गॅसवरचे नाही का, तर चुलीवरची भाकरी चांगली फुगता, त्याच्यामुळे ती खाऊक पण चवीक चांगली लागते. तर काकी आज ह्या जेवण नेमका काय काय तुमच्या ह्या गटाकडे नेमका जेवण काय काय हा
दाण्याची भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती, भात, काजू बटाट्याची भाजी आणि तिखट डाळ.
आणि हय तुमच्याकडे मांसाहारी काय काय हा?
नाही, मांसाहारी तिकडे आहे.
मांसाहारी म्हणजे तुमच्याकडे हय शाकाहारी.
शाकाहारी आहे.
तर मित्रांनो आपण ह्या शाकाहारी गटाकडे होतो, तर आता आपण ह्या शाकाहारी गटातली तुम्ही बघितली की डाळ हा, बटाटे, काजू बटाट्याची भाजी हा, वांग्याची भाजी आहे, काहीतरी भात हा आणि असं, आणि भाकरी नाचणीची भाकरी आणि ह्या साईडला आहे चपाती हा. त्या ठिकाणी बघितलं तर शाकाहारी सगळा जेवण होता आणि या ठिकाणी ह्या सगळ्यांचा आवडीचा मांसाहारी जेवण हा, म्हणजे जे खाडी किनारी जे सगळे मासे मिळतात, म्हणजे तसरे म्हणा, कालवा म्हणा, मुळे म्हणा आणि काय बांगडे आणि काय कालवा चिंगळा विंगळा काय असतील ते सगळा ह्या गटाकडे हा. तकडे काय शाकाहारीचा, त्याच्यामुळे थकडे जास्त कोण फिरकाचा नाही, पण हकडे सगळे आवर्जून येतील. तर मित्रांनो तसा काय नाही, सगळेच काय मासे खात नाही, काय काय लोक शाकाहारी देखील खाणारे असतात. तर आपण या काकींका विचारणार आहोत नेमका काय काय बनवलं असं, काकी काय काय तुमच्याकडे हा?
आमच्याकडे कालवाची कढी हा लाल, खेकड्यांचा रस्सा, चिंगळ्याची ग्रेव्ही, कालवाची ग्रेव्ही, चिंगळा फ्राय आणि कुर्ले फ्राय.
आपण तिकला तर बघितलं हय तर मस्तपैकी कोलंबी फ्राय केलेली आहे आणि छान अशी कोलंबी फ्राय केलेली आहे. तर या ठिकाणी ही बघा ही कोलंबी फ्राय केलेली आहे आणि या ठिकाणी हे काकी ना खेकडे फ्राय केलेले आहेत ना काकी, होय ना, म्हणजे कसे नेमके हे खेकडे फ्राय केलेले आहेत ते जरा सांगशील?
होय होय, खेकडे फ्राय केले. आला लसूण पेस्ट केलेली आहे, त्याला लावलेली आहे, लिंबू वगैरे पिळून मग तांदळाचं पीठ वगैरे लावून फ्राय केलेली आहे.
हा तर मित्रांनो बघा आम्ही घराकडे काय ह्या कधी बघितलंच ना, आमच्या बायलेन आमका घातल्यानच नाही खाव, तर हय त्या निमित्तानं आमका खाऊक मिळतला मस्तपैकी. आता आमका खावकच मिळणार. चला मित्रांनो, आता हय तर आम्ही बघा आता चिंगडा बघितलं, खेकडे फ्राय बघितलं आणि ह्या सगळा हय तिकला बघितला. आत्ताच थंय मित्रांनो तोंडात खायचं पाणी सुटला. ह्या कधी त्यांची बडबड बंद होता आणि मी खाऊक जातोय असा परिस्थिती माझी झालेली आहे. तर चला मित्रांनो, बघितलात तुम्ही ह्या काय काय एक वेगळा वेगळा मस्तपैकी आपल्याला मिळालेला बघू. हय कुर्लेचो रस्सो बनवलेलो आ हा हा, मग थंडी मस्त मस्त की पडलेली आहे आणि गरमागरम कुर्लेचो रस्सो खालास ना तर मस्त हे बघा. आहा हा, तर मस्तपैकी खमंग असं वास सुटलेलो हा टोपाजवळ गेल्यावर. हय मस्तपैकी सगळ्यांका हवी हवी अशी वाटणारी चिंगळात आणि चिंगळा फ्राय केली जाते. तर आपण एका काकींका विचारणार होय नेमको कसलो मसालो तयार केला जातो. काकी, नेमको ह्यो मसालो कसलो बनवलो जाता?
मालवणी मच्छीचा मसाला आहे आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स केलंय आणि पेस्ट याची आला लसूण पेस्ट पहिली लावून ठेवलेली आहे 2-1 तास अगोदर आणि आता त्याला या मसाल्यात असं छानपैकी परतून ते तव्यावर आम्ही फ्राय करतो.
हा, त्याच्या नाही आणि काय वापरलेला? तर मित्रांनो, चिंगळांका मस्तपैकी हय धुमी घातलेली हा, माका चांगलो ठसकोच लागलेलो हा. तर काय काळजी करू नका, मी काय इथून हलणार नाही, हे सगळं आस्वाद घेणार आणि नंतरच घराकडे जाणार. ह्यो चिंगळाचो रसो हा बघा मस्तपैकी तरी देखील येलेली हा. तर चला अजून हे तर चिंगळाचं बघितलं. का की ह्या टोपामध्ये काय दिसतं गे?
खेकडा. खेकडा.
तर मित्रांनो हा बघा, हय ना खेकड्याचो रसो हा. थंडी मस्तपैकी पडलेली हा, खेकड्याचो रसो मस्तपैकी गरम असता. तर चला ह्यो देखील तुमका खाऊक मिळणार आहे. का की ह्या टोपात तो हय आदान ठेवलेला पाण्यासाठी.
काय नाही, पाणी आहे.
आणि चला मित्रांनो, ही सगळी तयारी अजून चालू आहे. हकडे काय सगळा काय अजून तयार झालेला आहे. तिकला मस्तपैकी आत आहे, खेकड्याचो रसो हा, चिंगळाचो रसो हा, ते चिंगळा भाजतात. तर ह्या सगळा काय आपल्या खाऊक मिळणारा. ह्या साईडला शाकाहारी सगळ्या आणि या ठिकाणी सगळं भाकरी बनवण्याचं ग्रुप आहे. तर चला मित्रांनो, ह्यो आपला आनंद आपल्या घेऊकच मिळणार. आता सगळी ही तयारी चालू झालेली आहे. आता आपण आता तकडे त्या खाडी किनारी मस्तपैकी फिराक जाणार आहोत. ह्यांची तयारी काय ती होऊन देत आणि त्यानंतर मग आपण आता डायरेक्ट स्टॉलवर भेटणार आहोत. तिकडे मस्तपैकी आपल्याला सगळा काय खाऊक मिळणार. तुमका मी आधीच दाखवून ठेवलंय, त्याच्यामुळे तुम्ही नंतर डायरेक्ट खाऊकच यावा. तर चला मित्रांनो, आता आपण थोडं फेरफटको मारून घेऊया.
आता आपण ह्या स्टॉलला सगळे हे स्टॉल बांधलेले आहेत आणि असून हे काउंटर आहे, या काउंटरला आपण विचारणार आहोत ह्यांच्याकडे नेमके खयचे खयचे पदार्थ आहेत. तर हय आपल्यासोबत तन्वी मॅडम आहेत आणि हे ग्रामस्थ आहेत. तर मॅडम, खयचे खयचे पदार्थ तुम आपल्या आज खाऊक मिळणार आहेत?
इकडे तुम्ही कोकणातलो महोत्सव असा, समुद्र किनारी असा, तर अर्थातच समुद्र किनाऱ्यावर जे तुमका सी फूड्स असत ते सगळे हाय खाऊक मिळतले. ताई सांग आज काय काय असं आपल्याकडे?
तिसरे सुकरे सुका मसाला, गोलमा चटणी, कालवा सार, एक चपाती, दोन भाकरी, एक भाकरी राईस आणि सोलकढी.
कोळंबी असत, खेकडे असत, कालवा असत, कालवाचा सार असा, गोलमो असा.
खेकडे असतात, ग्रेव्ही, खेकडा ग्रेव्ही.
तुम्ही फक्त ऑर्डर दियत जावा है सर. ही बघा ताई लगेच लूक लागली असा. येवा पटापट आपली ऑर्डर करा आणि मस्त चव घ्या आमच्या खाद्य महोत्सवाची.
तन्वी मॅडम, तुम्ही हय सांगितलास खाऊक येऊ आपण, त्याचे दर तरी आमका सांगा.
ओके, तिसरे सुका मसाला 100 रुपये, कालवा सुका मसाला 100 रुपये, कोळंबी फ्राय 100, खेकडा फ्राय 100, कोळंबी ग्रेव्ही 80, खेकडा ग्रेव्ही 80, कालवाचा सार 80, भाकरी 25 रुपये, चपात्या 2 25 रुपये, राईस 20 रुपये, सोलकढी 25 रुपये आणि काजू बटाटा उसळ व्हेज खाणाऱ्यांसाठी हा 120 रुपये, गोलमा चटणी फक्त 50 रुपये. आणि जर तुम्ही पूर्ण जम्बो थाळी घेतलास तर त्याच्यात माहिती आहे तुमका काय काय हा? खेकडा ग्रेव्ही, खेकडा फ्राय, कोळंबी फ्राय, कोळंबी फ्राय, तिसरा सुका मसाला, गोलमा चटणी, कालवा सार, भाकरी, चपाती 2 आणि राईस सोलकढी, त्याची किंमत असा फक्त 450 रुपये. तर जम्बो थाळी घेवा आणि या फेस्टिवलची मजा वाढवा.
तर मित्रांनो बघितलात की तन्वी मॅडमनी तुमका सगळ्या दर सहित सांगितले आणि त्याच्यामुळे तुमका काय कन्फ्युज रवाचा नाही. 450 रुपयात पोटभर जेवण आणि एका थाळीत सगळे फॅमिली जेवू शकता अशी मोठी जम्बो थाळी देखील हय हा. आणि हय तर बघितलात आतापासूनच ही लाईन लागलेली हा. तुम्ही थाळी तर भरताना बघितलं आणि काकी आता मस्तपैकी विचारणार मी हा आतमध्ये गेल्यावर पहिली माझी धाकधूक पहिलं बाहेर जाताना कधी खाऊक बसता अशी परिस्थिती झालेली आहे. तर आपण काकीक विचारणार आहोत, काकी या ताटीत काय काय नेमका?
कालवाचं सार, खेकड्याचा रस्सा, खेकडे फ्राय, कोलमी फ्राय, जवल्याची चटणी, चिंगळा ह्याची कालवाची ग्रेव्ही आणि तसरे कोकम.
आणि कोकम कढी.
तर मित्रांनो या सगळा फस्ता करण्यासाठी त्यानंतर तर आराम मिळण्यासाठी पोटाक तर सोलकडी देखील थया.
काकींका विचारणार आहोत, काकी नेमकं तुमच्या शाकाहारीमध्ये काय काय जेवण?
हा राईस आहे, डाळ आहे तिखट, काजूची उसळ, चपाती, नाचणीची भाकरी, मालवणी नाचणी भाकरी, तांदळाची भाकरी.
तर मित्रांनो, काकीने आपल्याला सांगितलं की मालवणी नाचणे होत आणि नाचण्याची भाकरी खरोखर पौष्टिक असतात. तर चला मित्रांनो, शाकाहारी देखील देऊन जेवण तुम्ही बघितलात आणि किचनमध्ये काय आता लगबग चालू झालेली आहे. सगळी लोक येऊन नुसती त्या बॅरिकेडकडे थांबली आहेत खावचो आस्वाद घेण्यासाठी. मी काय जास्त आता बोलत राहणार नाही, आपण हे आनंद आता घेणार आहोत खाण्याचो. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील या आमच्या सोबत येवा आणि ह्या सगळ्या महोत्सवाचा आनंद घ्या. आपण ज्या वेळा नानाबरोबर आणि विकास बरोबर मच्छीमारी करण्यासाठी गेलो होतो आणि त्या मालकांची ज्या वेळा आपल्या भेट काय झाली नव्हती आणि आता प्रत्यक्षात मी काय मालकांका ओळखले नाही तर त्यांनीच माका हाक मारले नाही. तर मित्रांनो, काहीतरी हे आपण काम करतो त्याचा एक आपल्याला आनंद मिळतो आणि ह्या काकीन त्यावेळा मासे सोडवत होती तो आनंद घेऊ दिला आणि त्यानिमित्तानं तुमका हे सगळं बघूक मिळाली कशा पद्धतीने बांगडा मासेमारी केली जाता. तर चला मित्रांनो, असाच ह्या आपल्या तुमच्यासारख्या लोकांचा पाठबळ असल्यामुळेच ह्या काय सगळा काही शक्य होता. तर चला असाच माझ्या पाठी सहकार्य ठेवा, तुमका विविध गोष्टी काय काय दाखवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करेन. मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर भली मोठी लाईन लागलेली आहे खाण्यासाठी आणि अजून मी तर शूटिंगच करत राहिलो आहे. हे बाकीच्यांनी नंबर देखील लावले नाही, माझा नंबर कधी येतो देव जाणे. पण हा ही मस्तपैकी आता हे लांब लचक लाईन लागलेली आहे. तसरे खाऊ केले आहेत, मुळे खाऊ केले आहेत, कालवा खाऊ केले आहेत, चिंगळा खाऊ केले आहेत, खाऊ केले आहेत आणि मी अजून आपली शूटिंगच करतोय. तर मराठीत मित्रांनो खाऊक मिळतला माका देखील. तर मित्रांनो, ह्यो वेगळी लांब लचक अशी लाईन लागलेली आहे. मित्रांनो, हे फिरत असताना आपल्या बंटी कदम मिळालो आणि बंटीक विचारणार ह्यो महोत्सव कसं वाटलं?
सुंदर कन्सेप्ट आहे, बरं वाटलं इथे येऊन. पार्किंगचं नियोजन झालं आहे, पण स्टॉल अधिक असते तर खूप बरं झालं असतं. तिथे जसे हॉटेल्स आहेत छोटे छोटे 1 2 3, तसे इथे स्टॉल मांडले पाहिजे होते. म्हणजे बांगडा फ्राय, सुरमई फ्राय अशा काही गोष्टी केल्या पाहिजे. सेल्फी पॉईंट वगैरे सुंदर ठेवले. असे महोत्सव होत राहिले पाहिजे देवगडमध्ये, त्यातून पर्यटन वाढतं. एकंदरीत खूप छान वाटलं, सुंदर.
तर मित्रांनो, या ठिकाणी बंटीने थोडी जरी जिभेला चांगली चव असली तरी खंत देखील व्यक्त केली आहे, कारण का या ठिकाणी अजून स्टॉल अपेक्षित होते आणि येणाऱ्या पर्यटकांना बसण्याची व्यवस्था देखील हवी होती. म्हणजे प्रत्येकजण काय हा वाळूमध्ये किंवा ह्याच्यावर बसू शकत नाही, त्यामुळे त्या पद्धतीची देखील व्यवस्था होणे अशी देखील बंटीने केली. तर नक्कीच हे मळईवासी नक्कीच यामध्ये सुधारणा करून पुढच्या वर्षी अजून हा महोत्सव कसा रंगेल यासाठी नक्कीच प्रयत्न करतील.
ठिकाणी फिरत असताना इथे काहीतरी पर्यटक इथे मस्तपैकी या जेवणाचा आस्वाद घेतात आणि आपण त्यांना विचारणार आहोत. तर या हे खास मालवणवरून इलेले आहेत, तर जेवण कसा वाटला?
जेवण खूप चांगलं होतं. घाम फुटल्यावरच तुम्हाला लक्षात येणार का जेवण एवढं टेस्टी होतं. चांगलं जेवण होतं, टेस्टी बरं होतं. फक्त पुढच्या वेळीला थोडा ऑर्गनायझेशन व्यवस्थित व्हायला पाहिजे. पब्लिकचं जरा सेटिंग वगैरे व्यवस्थित झाले ना काय ते एकदम आणखी चांगला होणार, म्हणजे सोने पे सुहागा.
तर मित्रांनो या ठिकाणी अशी प्रतिक्रिया येईल की सोने पे सुहागा. तर खरोखर म्हणजे यावरून असा दिसता की ही जेवण या खरोखरच अप्रतिम झालेला आणि त्याचा आस्वाद ते घेतात. तर घेऊन दे मित्रांनो, चला अजून कोण कोण या ठिकाणी हे सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं आहे. आता थोड्याच वेळात इथे ग्रुप डान्स देखील सादर होणार आहे. तर चला आपण या कार्यक्रमाचा देखील आस्वाद घेऊया. या ठिकाणी मस्तपैकी तुफान गर्दी अशी झालेली आहे आणि मस्तपैकी खवय्ये जे तुटानच पडलेले आहेत, मिळता की नाही मिळता अशी परिस्थिती झालेली आहे आणि भयंकर या ठिकाणी गर्दी झालेली आहे. तर चला मित्रांनो या गर्दीत आपण देखील घुसूया आणि ह्या काय आपल्याला मिळता ता बघूया. तर मित्रांनो आम्ही आता जेव घेतलो मस्तपैकी कोलंबी फ्राया, खेकडा फ्राया, तिकला, कालवना, तसऱ्या, भाता आणि कोशिंबीरा असं मस्तपैकी जेवण. आणि या ठिकाणी प्रशांत जेवता आणि या ठिकाणी यश आणि श्री मस्तपैकी जेवता. तर मित्रांनो तुम्ही देखील जेव केव्हा, आम्ही देखील जेवण घेतो. चला मित्रांनो आम्ही जेवण घेतो. सोबत तारी साहेब आहेत आणि तारी साहेबांना विचारणार आहोत, जेवण जेवतात ते तर कसं वाटलं जेवण?
मगाशी जम्बो थालीची जी मेजवानी घेतली तर अक्षरशः लकी पण म्हणाला म्हणजे आपलं जे हे फूड आहे, आपलं चांगलं फूड असल्यामुळे हे मालवणी पद्धतीचं जेवण हे आपल्याला हॉटेलमध्ये मिळत नाही, पण हे ह्या ठिकाणी असं फेस्टिवलमध्ये मिळते. तर असं सतत दर आठवड्याला किंवा 15 दिवसांनी किंवा महिन्याभराला हे व्हायला पाहिजेत फेस्टिवल आणि त्याच्या माध्यमातून ह्या आपल्या बचत गटांना त्याची मदत होईल आणि त्या ठिकाणी त्या बीचला पण आपण उजेडात आणून त्या ठिकाणी पर्यटन कसं वाढेल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
तर आता तुम्ही जम्बो थाली घेतली, जम्बो थालीमध्ये काय असं वेगळे तुम्हाला पण वाटलं?
जम्बो थालीमध्ये त्यांनी सगळ्या प्रकारचे त्यांनी हे ठेवले होते. त्याच्यामध्ये एक खेकडा फ्राय होता, खेकडा मसाला होता, कालवाची आमटी होती, त्याचबरोबर तिसरा मसाला होता, कालवांची आमटी, त्याच खेकडा फ्राय, त्याच्यानंतर कोळंबी फ्राय, भाकरी आणि हे होतं. त्यामुळे लकी पण आज घाईमध्ये होता, तरी पण तो जेवून लगेचच निघाला. त्याच्यामुळे आणि बरेच मालवणवरून काही मंडळी आली होती, आमचे पारिजात हॉटेलचे मालक वगैरे आचऱ्यावरून आली होती, मालवणचे बरेचसे हॉटेल मालक पण आले होते. त्यांनी पण ह्या जम्बो थालीचा आस्वाद घेतला आणि ते लगेचच निघाले, कारण जायची घाई होती त्यांना, त्याच्यामुळे. पण.
तर मित्रांनो, तारी साहेबांनी सांगितलं की मस्तपैकी जम्बो थालीचा जो आस्वाद घेतात आणि खरोखर एक छान अशी थाळीचं नियोजन, म्हणजे परिपूर्ण भरपूर प्रमाणात त्यामध्ये मासे होते आणि त्यामुळे त्यांना एक आनंद घेता येईल, म्हणजे जे सगळे पदार्थ होते त्या खाण्याचा एक वेगळा आनंद त्यांना मिळालो. तर धन्यवाद तारी साहेब, तुमचे खूप खूप आभारी आहे. मित्रांनो, आपण वाडातरला गेलो तेव्हा शेडगे कुटुंबीय आणि कांबळी कुटुंबीय आपल्यावर मासेमारी करू होते, पण मासेमारी करणारे देखील मासे खाऊ घेतात ह्या माका आज पहिल्या वेळा समजला. आता मस्त मित्रांनो, हे शेडगे कुटुंबीय आज मासे खाऊ गेलेला. तर चला मित्रांनो, आज काय काय खाताला असो शेडगे हो?
मी काय नाही, पण हे जे आलेले आहे ते दसरे, मुळे आणि खेकडे आणि कोलंबी याचा आस्वाद घेणार आहेत.
तर पण तुमच्या खाडी किनारे तर ह्या भरपूर सगळा काय मिळतं, मग हय खावण्याची वेळ काय येईल?
ही खाडी आमच्याकडचीच हा, त्याच्यामुळे आमच्याच वाडीचा एक भाग असल्यामुळे आम्ही इकडे आलेलो.
हा, तर मित्रांनो थोडक्यात काय हातभार लावण्यासाठी इलेले आहेत आणि वाळके साहेब प्रमुख पाहुणे म्हणून होते आणि या मळईच्या खाडी किनारी हो शिल्पफेक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. तर आपण वाळके साहेबांका विचारणार आहोत या महोत्सवाचा बद्दल काय सांगशाल थोडं?
जी संकल्पना शाश्वत पर्यटनाची आमच्या सगळ्यांच्या पर्यटन व्यावसायिकांच्या म्हणा किंवा पर्यटनाबद्दल विचार करणाऱ्यांच्या मनामध्ये होती, त्या संकल्पनेला मूर्त रूप ह्या मळईच्या ग्रामस्थांनी, मळईवाडीतल्या सगळ्या रहिवाशांनी दिलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं, त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. कारण असे छोटे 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 महोत्सव, आपापल्या भागाचं वैशिष्ट्य दाखवणारे महोत्सव हे सातत्यानं होत राहिले पाहिजेत आणि तर आणि तरच हे या पर्यटनाला, सिंधुदुर्गाच्या पर्यटनाला खऱ्या अर्थाने शाश्वत रूप येईल असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
नमस्कार. या ठिकाणी थोडा आमच्या अपेक्षेपेक्षा थोडी अधिक आणि थोडी लवकरच गर्दी झालेली आहे. पदार्थ तयार करणाऱ्या आमच्या महिला बचत गटाच्या
तर वाळके साहेब, आपण त्या मागे आता 15-20 महिने दिवसापूर्वी किंवा महिन्याभरापूर्वी बांगडा फिश महोत्सव बघितलेला होता आणि त्यानंतर हा Shellfish महोत्सव आयोजन करण्यात, तर म्हणजे हे महोत्सव आयोजन करतायत आणि हे जिल्ह्यात देखील व्हावे असं तुम्हाला त्याबद्दल तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
फार प्रयत्न करतायत की त्या आपल्याला पुरवठा करण्यात यशस्वी होतील. सहकार्याची गरज अशी आहे की लोकांनी कृपया घाई करू नये, रांगेत उभं राहावं
हे प्रयत्न सातत्याने चालू असतात.
आणि आपल्याला परिपूर्ण आणि बिनचूक सेवा देण्यासाठी
माझ्या वतीनं, माझ्या परीनं जे काही शक्य असेल ते मी करत असतो, परंतु एक माणूस सातत्याने सगळ्या गोष्टी करू शकणार नाही. त्या त्या लोकांचा, त्या त्या भागातील लोकांचा, आपलं वैशिष्ट्य ओळखणाऱ्या सगळ्या जनसमूहाची ही जबाबदारी आहे, ते त्यांची कर्तव्य आहे की त्यांनी अशा पद्धतीचे ठिकठिकाणी केवळ हा मत्स्य महोत्सव किंवा बांगडा महोत्सव याचा अर्थ म्हणजे खाद्य महोत्सव असं नाही, तर या पर्यटन समितीने जे कातळ शिल्पाची सहल केली, अशा पद्धतीची आपल्या भागातली वैशिष्ट्य, खास करून पावसाळ्यामध्ये ज्यावेळी छोटे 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 धबधबे प्रत्येक ठिकाणी असतात, त्याच्या संदर्भातली काहीतरी रचना करून त्याच्या संदर्भातली प्रचार प्रसिद्धी करून जर त्यांनी
इथल्या आयोजकांना सहकार्य करावं. आमचा प्रयत्न असा आहे की सर्वांनाच चवदार जेवण मिळेल, ते पुरेसं असेल, व्यवस्थित मिळेल, त्यात वैविध्य आहे, पण हे सगळं व्यवस्थित पूर्ण होण्यासाठी आपणा सर्वांची, सर्वांच्या सहकार्याची फार आवश्यकता आहे. आणि थोडी गर्दी झाली आहे, थोडी गैरसोय होते, थोडीफार वाट बघावी लागते, याची आम्हाला कल्पना आहे.
याच्या संदर्भात संपूर्णपणे नियोजन केलं तर मला वाटतं की पावसाळ्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊ शकतात.
त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. तरी लोकांनी सहकार्य करावं, गर्दी करू नये, घाई करू.
पर्यटनाचं वैशिष्ट्य असं आहे की दर 5 वर्षांनी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी नवीन आकर्षणाची भर पडते. म्हणजे एकदम सुरुवातीच्या काळाला 30 वर्षापूर्वी लोक छत्रपतींचा किल्ले सिंधुदुर्ग बघायला येत होते. आणखीन मनसोक्त वाळूत खेळता येतं, पाण्यात डुंबता येतं, हे आकर्षण होतं. हळूहळू MTDCच्या माध्यमातून डॉक्टर सारंग कुलकर्णींनी स्नॉर्केलिंग सुरू केलं. त्या स्नॉर्केलिंगचा व्याप पुढच्या 5 वर्षामध्ये तिथल्या स्थानिक युवकांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला की स्कुबा डायव्हिंगची एक जवळजवळ 1000 कोटीची इंडस्ट्री तिथं उभी राहिली. त्याच्यातून पुढच्या 5 वर्षामध्ये वॉटर स्पोर्ट्सची संकल्पना आली. आता तर वॉटर स्कीइंगची सारखी संकल्पना येते आहे. अशा ह्या दर 5 वर्षांनी नवीन नवीन आयाम देत राहिले पाहिजेत आणि याच्यासाठी म्हणून विचार केला पाहिजे, संशोधन केलं पाहिजे, नव्या वाटा शोधल्या पाहिजेत. देवगडच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक साधी गोष्ट, जर विजयदुर्ग सारखा किल्ला आहे, आणखीन असे सुंदर सुंदर समुद्र किनारे आहेत, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की पवनचक्कीच्या परिसर आहे, परंतु जिथे गणेश मंदिराचा परिसर आहे देवगड किल्ल्यामध्ये, त्याच्या बाजूला जे दीपगृह आहे ते दीपगृह इतकं देखणं आहे, इतकं सुंदर आहे.
हॅलो, नमस्कार. या देवगड तालुका पर्यटन विकास समितीच्या उपक्रमाला
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दीपगृहाच्या आतून वरच्या मजल्यावरती जाऊन हा सगळा परिसर न्याहाळता येतो.
पत्रकार म्हणून दैनिक पुढारीचे वार्ताहर श्री सूरज कोयंडे आणि दैनिक सकाळचे वार्ताहर संतोष कुलकर्णी
मला वाटतं सिंधुदुर्गातल्या बाकीच्या जिल्ह्याबाहेरच्या लोकांना सोडा, परंतु सिंधुदुर्गातल्या 90% लोकांना ही गोष्ट माहिती नाहीये. ही प्रसिद्धी केली पाहिजे, हे बोलत राहिलं पाहिजे, आमच्याकडे असं आहे, आमच्याकडे असं आहे, आमच्याकडे असं आहे.
या ठिकाणी इथे आलेले आहेत. आम्ही त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
मी ज्यावेळी मालवणमध्ये सांगतो त्यावेळी माशाचा लिलाव ही आपल्या दृष्टीनं ती काहीतरी तिथं अंगाला तिथं गेल्यानंतर अंगाला माशाचा वास येतो, त्यामुळे आपल्या दृष्टीनं कुठंतरी ती काय फार बिनमहत्वाची गोष्ट आहे. परंतु पर्यटकांच्या दृष्टीनं आणि खास करून शहरी पर्यटकांच्या दृष्टीनं त्यांना असलं कधी काय बघायलाच मिळत नाही, कारण त्यांच्या दरवाज्यात मासे येतात, त्यामुळे मासे प्रत्यक्षामध्ये होडीतून उतरून लिलावाच्या ठिकाणी येतात. ही एक अनुपम अशी दाखवण्यासारखी गोष्ट आहे. अशा निरनिराळ्या छोट्या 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 गोष्टी या दाखवल्या पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून एक उदाहरण म्हणून सांगतो की जपानमध्ये एक टेकडी आहे छोटीशी, आणि त्या टेकडीवरनं असा खाली उतरणारा रस्ता आहे, वळणावळणांचा रस्ता आहे संपूर्णपणे.
उमेश कणेरकर यांनी कृपया स्टेज जवळ यावं. सर्व खवय्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया रांगेत उभं राहावं.
पर्यटकांना तिथं घेऊन गेलं जातं, आणखीन वरती रेस्टॉरंटमध्ये खिलवलं जातं आणि फक्त त्या वळणावळणांच्या रस्त्यावरनं खाली आणलं जातं.
आमचा प्रयत्न आहे की प्रत्येकाला जे आम्ही जाहीर केलं आहे त्याप्रमाणे व्यवस्थित पदार्थ मिळतील,
हे आकर्षण होऊ शकतं. आपल्याकडे तर वळणांचे रस्ते चिकार पडलेले आहेत, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि ही निरनिराळी आकर्षणं उपलब्ध करून दिली.
पण गर्दी झाली तर घाईमुळे काही चुका होण्याची शक्यता
तर मित्रांनो, आपल्यासोबत हे वाळके साहेब होते. त्यांनी सांगितले की तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये नेमक्या काय काय गोष्टी आहेत ह्या प्रत्येक पर्यटकाला समजावून सांगितलं. तुमच्याकडे दीपगृह आहे, तुमच्याकडे बीच आहे, तुमच्याकडे ही खाडी किनारी आहे, असे प्रत्येक गोष्टी ही पर्यटकांना तुम्ही जाणून करून दिल्या पाहिजे आणि त्या तुम्ही प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबवल्या पाहिजे, तर तुमच्या पर्यटनात नक्की वाढ होईल असा आत्मविश्वास देखील वाळके साहेबांनी व्यक्त केला आहे. ना अप्रतिम असा महोत्सवाचं आयोजन केलं. तर Shellfish महोत्सव होता, म्हणजे त्यांचं थीम काय होती, जे खाडीमध्ये वस्तू मिळतात म्हणजे मासे मिळतात, म्हणजे तचरे म्हणा, मुळे म्हणा, कालवा म्हणा आणि कोलंबी फ्राय होता, म्हणजे आणि अप्रतिम खेकडे म्हणजे खडपी खेकडे होते आणि ते फ्राय केलेले होते, मस्त खेकडा मसाला होता. मित्रांनो आम्ही जम्बो थाली घेतलं, जम्बो थालीमध्ये आमका हे सगळे प्रकारचे मासे मिळाले, म्हणजे 450 रुपयेमध्ये जम्बो थाली होती आणि त्यामध्ये आमका तसरे मिळाले, कालवा फ्राय मिळाला, परत कोलमी फ्राय मिळाली, परत असे बरेच म्हणजे खेकडा फ्राय मसाला होतो आणि तिकला होता, भात, भाकरी आणि मस्तपैकी एक सोलकढी होतं एक ग्लास, असं जम्बो थालीमध्ये होते. म्हणजे आम्ही एक डिश घेतलो पण आम्ही डिवाइड केलं, यशला अर्धी दिलं आणि माका आणि श्री पण होतं, मग यश आणि श्री आम्ही डिवाइड केल्यामुळे एका ताटामध्ये जेवले आणि मी एका ताटामध्ये, अशा पद्धतीने ही थाली होती. मित्रांनो अप्रतिम महोत्सव होता आणि मस्तपैकी त्या खाडी किनारी बोट सफर होती, सेल्फी पॉईंट होता आणि त्यांनी मस्तपैकी डॉल्फिनचा आकाराचं चित्र बनवलं तर आता अप्रतिम असा बनवलेला होता. मित्रांनो खरोखर छान असा नियोजन केलेला होता देवगड व्यापारी पर्यटन समितीने, अप्रतिम त्यांना सॅल्यूट करू. आणि त्या महिलांनी तर एवढा छान पद्धतीने म्हणजे जेवणाची चव होती ती अप्रतिम होती, म्हणजे त्याचं नाव ठेवणारी कायच गोष्टी नव्हते. असेच महोत्सव देव मित्रांनो या ठिकाणी आयोजन करावे असा लोकांचा म्हणणं होता आणि त्या ठिकाणी छान असा नियोजन केल्यामुळे मित्रांनो खरोखर अप्रतिम असा जिवंत होता. मित्रांनो तुम्ही येऊ होया होता, इलाज नाही, परंतु माझ्या रूपान तुमका तो महोत्सव कसो होतो काय होता या सगळा काय तुमका दिसला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलाय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.